नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला शिमला मिरचीची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी, तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालू शकतं. आणि तेल गरम होऊन देऊया. तेल बघा कडक गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा मोहरी टाकायची, छोटा एक चमचा जिरं टाकायचं. त्यात टाकायचे आपल्याला थोडासा कढीपत्ता, त्यात टाकणार आहे मी थोडीशी हिंग पावडर आणि त्यात टाकायचे आपल्याला एक मिडियम आकाराचा कांदा. चॉपरला बघा बारीक करून घेतलेला आहे. आणि चमच्याच्या मापाने जर सांगितलं ना तर 3 चमचे झालेले आहेत. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा भाजलेला आहे बघा. आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे. पेस्ट जरी टाकली तरी चालेल. आता हे काय करायचं, एक मिनिटभर फक्त परतून घ्यायचं. गॅस मिडियम आहे. त्यात टाकणार आहे एक छोट्या आकाराचं टोमॅटो आणि याला एक 2 मिनटं परतून घेऊया. मस्त असं परतून घेतलेलं आहे. त्यात टाकायचं आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि त्यात टाकणार आहे 1 चमचा कांदा लसूण मसाला. तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, कोणता पण टाकला तर चालू शकते. मिरची पावडर जरी वापरली तरी पण चालेल. मिक्स करून घेतलेला आहे. त्यात टाकणार आहे 400 ग्रॅम शिमला मिरची आहे बघा. मोठी मोठी जरी तुम्ही कापली तरी चालेल. शिमला मिरचीच्या सगळ्या रेसिपी बघा मी अपलोड केलेल्या आहेत. ह्या मसाल्यामध्ये 2 मिनटं परतून घेते. 2 मिनटं बघा मी परतून घेतलेलं आहे. असं ह्यांना मीठ जेव्हा आपण टाकतो ना तर हलकंसं पाणी सुटतं. म्हणजे आपली शिमला मिरची होती ना ती पण मी स्वच्छ धुवून कापून घेतली, तर हलकंसं पाणी तिला होतंच. आता काय करायचं, थोडासा पाण्याचा शितोडा मारला तरी पण चालू शकते. 10 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. गॅस करणार आहे बारीक. कढई जर पातळ असेल तर एकदा जरूर तुम्ही हलवा. बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं आणि हे जे पाणी होतं ना वाफेचं ते पण आतमध्ये बघा उतरतं. असं पॅक झाकण असलं का की असं उतरतं आणि मस्त अशी बघा शिजली जाते. आता हे पूर्ण शिजलेली नाही, एक 50 ते 60% बघा ही चांगली वापरली गेलेली आहे. असं त्यात टाकायचे आपल्याला शेंगदाण्याचे कूट. बारीक जास्त असं कुटलेलं नाही आहे, मी थोडंसं मोठं मोठंच कुटलेलं, एकदम बारीक कुटलं तरी चालेल. आहे चमच्याच्या मापानं 2 चमचे टाकलेले आणि त्याच चमच्याच्या मापानं मी कांदा पण टाकलेला आहे. तर मिक्स करून घेते आणि याच्या परत आपल्याला झाकण ठेवायचे. गॅस बिलकुलच वाढवायचा नाही, गॅस बारीकच करायचा. बारीकच गॅसवर मस्त असं वाफेवर मस्त होते एकदम. झाकण ठेवूया आपण परत एक 5 ते 7 मिनिटासाठी. बारीक गॅसवर बघा मी झाकून ठेवलं होतं, झाकण आपण काढून घेऊया. मस्त असं बघा तेल सुटलं गेलेलं आहे आणि मिरची पण आपली चांगली शिजली गेलेली आहे बघा अशा पद्धतीने. थोडीशी पण कच्ची राहत नाही बरं का, असं वाफेवर मस्त अशी होते. आणि जर आता सांगितले तुम्हाला थोडंसं पाण्याचा शितोडा जरी तुम्ही मारून जरी झाकून ठेवली तरी चालेल. झटपट अशी कमी साहित्यामध्ये करून बघा एकदा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.